Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अनुसाताई अ, काळे या सन्मान करतील, त्यांनी त्यांचा सन्मान करावा. एक या या ठिकाणी आपण सर्वांचंच गुच्छ देऊन स्वागत करूया.
अहो टाइम माणसं. हा कॅच कॅच आया.
अ, सुरुवातीलाच मी अंजनाताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि आपल्याच हस्ते सर्वांचा सन्मान करावा. अ, सुरुवातीला मी अ, ताईंचा करतो.
काय काढ आम्ही व्हिडिओ बनव
तिला
बनाव हेडो हेडो बनाव. व्हिडिओ बनाव फोटो.
हा, व्हिडिओ व्हिडिओ एक जण एक फोटो घ्या, एक जण व्हिडिओ घ्या.
तू बनाव म्हणजे अकरा मोबाईल ग्रुप पर छोडता उचला चल बा.
आज जागतिक महिला दिनानिमित्तानं तुम्हाला आंबेडकरी जनमंच संघटनेच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा.
अरे मारू की कट गए.
तुमचं कार्य, तुमचं यश तुमच्या पदरामध्ये लवकरात लवकर हस्तगत व्हावं ही गौतम बुद्धाचरणी प्रार्थना.
मेरे पास नहीं इकडे
Thank you.
म्हणा की.
बोला.
अं, तुमचं काय नाव आहे?
अनुसया.
बरं, असू द्या. अं, माढा तालुक्यातील, सोलापूर तालुक्यातील, ऐका, सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील आणि इंदापूर
अध्यक्षपद आहे की महिला अध्यक्षपद आहे.
जिल्हा पुणे म्हणून मारू रे.
तालुक्यातील जे जे काही या संघटनेचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांचाच या ठिकाणी उचित असा सन्मान आपल्याकडनं होतोय.
सोलापूर.
चष्मा चष्मा.
अं, या ठिकाणी अं, काळे मॅडमचा देखील आपण सन्मान करतोय. त्याचप्रमाणे अं, लक्ष्मी पवार यांचा देखील आपण संघटनेच्या वतीनं सत्कार करतोय. अं, दिव्या काळे यांचा देखील संघटनेच्या वतीनं अनुसाताई अं, काळे या सन्मान करतील, त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
ये बी अडाणी लागी.
ओके.
चला पुढे चलू. महिला दिनाचं औचित्य साधून अं, ताई तुमचं नाव काय?
बिशा घालतात बिशा. आणि टाकलं की
अं, शुभांगी काळे या महिलेंना आंबेडकरी जनमंच संघटनेच्या वतीनं आपण खूप साऱ्या शुभेच्छा देतोय.
हाय करते जाण हाय करते जाण.
महिला दिनानिमित्तानं त्यांना अं, एक ताकद, त्यांना एक ऊर्जा प्राप्त हो अशीच आपण सदिच्छा व्यक्त करूयात. अं, आंबेडकरी जनमंच संघटनेच्या धडाडीच्या कार्यकर्त्या संगीता काळे यांचा देखील आपण संघटनेच्या वतीनं या ठिकाणी गुच्छ देऊन सत्कार करतोय.
अरे अलीकडे काळे.
महिला दिनानिमित्तानं त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा संघटनेच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी देतो आणि त्यांना देखील एक ऊर्जा निर्माण हो, त्यांना एक आंबेडकरी चळवळीमध्ये काम करण्यासाठी प्रेरणा निर्माण हो ही इच्छा व्यक्त करून अ, या ठिकाणी थांबतो.
हांदा बन है, हांदा बन है ते.
अ, या आंबेडकरी जनमंच संघटनेच्या पदाधिकारी यांचं देखील आपल्या संघटनेच्या वतीनं एक उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल आणि धडाडीच्या कार्यकर्त्या म्हणून जनमंच आंबेडकरी संघटनेच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना इथून पुढच्या काळामध्ये महिला दिनानिमित्त एक चांगली प्रेरणा, एक चांगलं नेतृत्व करण्याची धमक त्यांच्यामध्ये निर्माण हो ही आपण या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतोय आणि थांबतो.
तू फटा काढ चिल्ड्रन.
कुठं घेतलं? आंबेडकरी जनमंच संघटनेचे सचिन पवार यांचं देखील आपण आंबेडकरी जनमंच संघटनेच्या वतीनं या ठिकाणी गुच्छ देऊन त्यांना आज एक महिला दिनानिमित्तानं सर्व महिलांना शुभेच्छा देण्याचा योग आमच्या सर्व पुरुष कार्यकर्त्यांना आला, त्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी आपण पुष्प गुच्छ देऊन स्वागत करतोय. धन्यवाद.
करे उभं करणार.
अरे माय माय कर.
आंबेडकरी जनमंच संघटनेचे कार्यकर्ते त्याचप्रमाणे पदाधिकारी करण आल्या काळे यांचं देखील महिला दिनानिमित्तानं ते देखील या ठिकाणी सर्व महिलांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण आंबेडकरी जनमंच संघटनेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतोय. चला. पदाधिकारी प्रियंका पवार यांना आज जागतिक महिला दिनानिमित्तानं आंबेडकरी जनमंच संघटनेच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा.
अरे आगवान बाहेर काढावं घाल रे आणि साहेब निम्मच हात भरा ना मग साहेब लाकडा नाही.
त्यांना देखील आंबेडकरी जनमंच संघटनेचं कार्य करण्यासाठी एक ऊर्जा प्राप्त हो, त्यांना एक धाडस प्राप्त हो आणि आंबेडकरी चळवळीत काम करण्यासाठी खूप खूप सारी त्यांचं नावलौकिक हो ही एक इच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं स्वागत करून थांबतो.
चिल्लातले मोबाईल मी एक नंबर.
व्हिडिओ कॉल करून मोबाईल.
या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतोय. त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊ महिला दिनानिमित्त आणि त्यांचं युवतीचं जे कार्य आहे ते धडाडीनं पुढे जावं आणि सर्व आंबेडकरी जनमंच संघटनेमध्ये जास्तीत जास्त युवा महिला किंवा युवा युवती कसं जोडण्यासाठी प्रयत्न करता येईल ही त्यांनी त्या या ठिकाणी पाहावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
माझं नाव दिव्या शेषराव काळे आणि माझं पद अध्यक्ष पद आहे मला आणि मी जिल्हा इंदापूर तालुक्यातली अं, अध्यक्ष आहे.
इंदापूर तालुका
हां, सोलापूर सोलापूर हजू इंदापूर तालुक्याला.
हा, इंदापूर तालुका म्हणजे राहता.
बोला.
तालुका आहे.
दिव्या शेषराव काळे ना?
हम्म.
माझं नाव लक्ष्मी सचित्र पवार आहे. आंबेडकर मंच जनमंच सामाजिक संघटनेचा महाराष्ट्र प्रवासी विवेक अध्यक्ष महिला आघाडी लक्ष्मी सचित्र पवार यांची निवड स्थापना राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव मस्के, राष्ट्रीय उपास अध्यक्ष दर्शन सिंग पंजाबी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुधीर सुधीर पाटील, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी सुरेखा खंदाडे मॅडम, महारा महाराष्ट्र उपाध्यक्ष महिला आघाडी शिवकन्या काळे यांच्या निवडबद्दल वाचो वाचो आवडल्या अंकुशा.
तुमचं नाव सांगा, पद काय असेल ते नंतर बघू आपण. नाव नाव तर सांगा.
शुभांगी युवा काळे.
प्रियंका सुचित्र पवार.
तुमचं काय पद?
अरे मार पद.
नाही नाही, आपलं आपलं पद तरी आपल्याला माहित पाहिजे ना. उद्या समजा ऐका काय होतं, आपलं पद जर आपल्याला माहित नसेल, उद्या समजा पोलीस स्टेशनमध्ये
हा, आम्हाला माहिती
अध्यक्षच पद आहे पण कोणतं पद?
पोलीस स्टेशनमध्ये गेलो किंवा शासकीय कार्यालयामध्ये गेलो तर तिथं आपल्याला कळलं पाहिजे की आपलं पद कुठलं आहे.
अरे
एखाद्या वेळेस जर समजा एखाद्या कार्यालयाच्या अधिकाऱ्याने विचारलं तुमचं काय काम आहे, तुम्ही इथं कशाला आलात, तर त्यावेळेस आपल्याला सांगता आलं पाहिजे की बाबा मी आंबेडकरी जनमंच संघटनेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, हे सांगता आलं पाहिजे ना.
ऋतुजा दादा पवार. आमचा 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 हमारा जो आइडल था हमारा नाम करते.
मी
हा, इंदापूर तालुका ना?
हा, नाही, सोलापूर तालुका.
सोलापूर, बरं.
कुठे गेलं पण पेपर काय माहिती.
चांगला आहे परिचय. आपलं शिक्षण
करचा आमचं
तरी पण एवढं
हा शूटिंग चालू रे. मार मावशी मारपत किंवा दिलं रे मावशी मार.
आंबेडकर जनमंच
संगीता शेषराव काळे.
गुंदर एकडे.
बाबळगाव मध्ये राहायला आहे.
रापशा माय माय जापशी येडूर कशी लागत नाही कशा मग येडूर होता.
पुणे अध्यक्ष काय इथलेच नाही, इंदापूरमधले का?
अरे तुम्ही एकडे.
जात तालुका नाही. हा, इंदापूर.
शिमा.
ऋतुजा दादा पवार, तालुका इंदापूर.
पद पद काय?
पत.
पद कोणी आमचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.